राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे खामगाव शहरात दाखल होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा यांच्यासह कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केले. तसेच खामगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी, हिंदूसूर्य महाराणा प्रताप आदी थोर महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन केले.
आपल्याला देखील या भागामध्ये, म्हणून तर दादांनी मराठवाड्याचा सहकार मंत्री केला ना. आतापर्यंत आपल्याकडे नाही ते पद भेटायचं. दादांनी काय विचार केला की मराठवाड्याचा सहकार मंत्री केला, बाबासाहेबांनी विदर्भाकडे लक्ष द्यावं, खानदेशाकडे लक्ष द्यावं आणि पश्चिम महाराष्ट्राचा आदर्श जसा घेतला आहे, कारखानदारी आहे, बँका, पतसंस्था, दूध डेऱ्या, गृहनिर्माण संस्था, मच्छी संस्था तशा आपल्या भागात करायच्या, त्या कामाची सुरुवात केली आहे. पंचवार्षिक योजनेमध्ये सहकार वर्ष म्हणून मान्य केलं आहे. जिल्हा बँकेला आम्ही या ठिकाणी मदत करतोय, सोसायटीला पॅक म्हणून कर्ज देतोय, मच्छीमाराला देतोय. सोसायटीच्या माध्यमातून 52 प्रकारचे काम करायची संधी आमच्या अमितभाई शहानी निर्माण केलेली आहे. आणि 5 वर्षामध्ये बघताल तुम्ही लक्षात येईल, देशामध्ये आणि राज्यामध्ये बहुतांश लोक या सहकारी चळवळीमध्ये जोडले जातात.
साहेब, बुलढाणा.